आता काय झालं, मुलांना मुली भेटत मुलांना मुली भेटत नाहीये. कारण का? मुलांचे लेबल पाहत आहे लोक. काय पाहत आहे? लेबल पाहून मुलांना मुली भेटताय. मला तरी वाटतं मुलांचे लेबल पाहण्यापेक्षा मुलांची लेव्हल पहा, लेव्हल, तेव्हा मुली द्या. नाहीतर ज्याला अक्कल ना पत्ता नाही त्यानं सुद्धा लगन झोपी देतात. करी टाकी संसार बरोबर करी टाकी तो. एकदा ना संसार जाया म्हणजे नेमन लाईनले लटकी जाई तो. आता काय झालं, आमच्याच गावाकडची गोष्ट. माझा मित्र होता आणि त्याचं शिक्षण I T D झालेलं होतं बाबा. काय झालं होतं? काय झालं होतं? I T D झालेलं होतं, बरोबर. I T D, वा वा, यातले अनुभव नाही तरी सांगणार त्या. I T D शिक्षण वय झालं होतं. आता त्याला जाणं होतं पोर देखाले. तो म्हणे सचिन तू पण म्हण बरोबर चाल भाऊ म्हणे, मन जीव घाबरस म्हणे. मग चाली भाऊ मी पण येस होतून बरोबर. आता कधी ना भेटे नितात ना भेटे. तो गया I T D शिक्षण वयल त्यांना बरोबर मी गो मन काका त्यांना काका सर्व असा जमी जुमी आई सरच बरी ली गई तुझा आम्ही. आता बानटच ना डिंडील काय थे पाटू परास का विचार नाही, डायरेक्टली पैतस. आता सर्वजण गौ. अरे पोर काय व्हायला होती? इंजिनिअरिंग. आता मुलगी इंजिनिअरिंग, पोरग I T D. बसलोच भो जमाडान ठिकाणी पोर ही गई वा पसंत वय गई. तो आज खरे असा देखे तीन खडे हा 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 सुंदर आहे म्हणे बरं. असा डोया टिपायत त्या नावाला पोरले देखी जसं काही तो तटी वरली स्वर्गान परिगिरी दिसणी होती त्याला. डोया टिपाई गया जाये काय मी बसलो त्यान बाजूले. पोरणीच्या आणि दुपारना टाईम होई गया. त्याला विचार का रे पोर पसंत म्हणे वय गई. जेवाले बशी गौत पोरनी भात आणा वरण आण शिरा आणा सर्व ताट वाराय गया. शेवट पाणी ठेवाल म्हणे पोर तो आज देखे. आणि त्यांनी भातमा वरण टाकायला पाहिजे ना, तो तीन कडे देखा देखा मा शिरामा वरण टाके. ओ बुलाया है. फुलं टाकी राहीन जात ना. एक म्हातारा आगाव होत, ते आगाव म्हातारा उठणं सांगे फुलं नका टाका, क्वार्टर ना बाटली ना बुच टाका म्हणे त्यान पुढे. आता टेजवरती चढलं, ते चढल्यानंतर आंतरपट धरलं. आंतरपट धरल्यानंतर ब्राह्मण बुवाने सुरू केलं स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम. ज्यांना लग्न व्हायला नाही होणार त्याला एकदम भारी वाटत आई, खरंय ना? बापरे म्हण कधी बी बोन कधी नाही कधी नाही, ओ बापरे असं वाटत होय. मोरेश्वरम सिद्धितम आणि शेवटची घटिका ब्राह्मण बुवान सांगितलं, नवरी मुलीच्या हातात हार देऊन द्या, नवरदेव मुलाच्या हातात हार देऊन द्या, असाच देखे तवय पण सुरू शेवटली घटिका तदेव लग्नम सुदिनं तदेव तारावलम चंद्रबलं तदेव लक्ष्मी पदे ते लाग गए लगन. पोरनी तेना गया हार टाकी दिदा तो तवय पण पोरकडे असा देख राहता आणि देखा देखा मा तेनी पोरना गयामा टाकान सोड दिदा आणि पोऱ्याना मामाना गया हार टाक दिदा. ओ म्हणा बाप रे, निवाई गुत म्हणे तुले पोर दिसन आम्ही जाये काय तेच म्हातारे उठणं टुबुक कणी टुबू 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 चालत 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 तेच वर उणं माईक आत्मा लिहिले होतं, ऐका मंडळी म्हणे हे शिक्षण काय व्हायलंय माहिती आहे का तुमले? I T D म्हणजे काय? International tractor driver. ओ म्हणा बापरे, याचा संसार खरंच चांगला वही का बरं? अ संसारी असो नि नसावे, संसार तर सुखाचा संतांचा होतो का संसारच करायचा? ज्ञानोबरायांनी केला ना संसार.
अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना.
संसार
करीना
अवघाची संसार सुखाचा करीना.
आनंद भरिना तिन्ही लोक, आनंद भरिना तिन्ही लोक, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
हो, ज्ञानोबाराय म्हटले पंढरपुरात जाऊन आणि तिथं गेल्यानंतर पहा आमचा संतांचा संसार. काय संतांचा संसार? फक्त भगवंताचं दर्शन, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. हो, युद्धाचा प्रसंग म्हणजे भगवंताचं नामचिंतन, दुसरं काही नाही. तुकोबारायांनी पण संसार केला, पण संसाराच्या नामे घालून या शून्य आणि वाढता हा पुण्य धर्म केला.
धर्म केला बैसलो अंगणी.
जाडोनी संसार वैसल अंगणी. तुकोबारायांची श्रीमंती काय सांगावी तुम्हाला? श्रीमंती तुकोबारायांची माहिती आहे का? एका कीर्तनकाराने एक अभंग पाठ केला तर तो एक वर्ष नाही, तो जिवंत आहे नाही, तो मरे तोपर्यंत फिरतो. ती तुकोबारायांची श्रीमंती आहे. तुकोबारायांची श्रीमंती आहे, मोजता येणार नाही. पण काय सांगावं तुकोबारायांचा संसार कसा होता? फुटकाच विना त्याला दोन तार, करियर जार पंढरीच्या.
माझ्या माय बापे बरे नाही केले, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या. हे कोण सांगायचं? तुकोबारायांची पत्नी. फुटकाच विना त्याला दोन तार. तुकोबारायांकवळ तेवढं शिल्लक आहे, फक्त फुटकाच विना त्याला दोन तार. करियर जार पंढरीच्या, माझ्या माये बापे बरे नाही केले, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या. हो, या भिकाऱ्याच्या पदरी मला बांधून दिलंय म्हटलंय. काय हे तुकोबारायांकडे? कोपला पाटील गावीचे हे लोक, आता मज भीक कोण घाली. कोण देणार तुकोबारायांना भीक? अशी तुकोबारायांची परिस्थिती झालेली होती. अन्नाचं शीत घरात नाही, रोजचं भांडण चारायचं तुकोबारायांच्या पत्नीचं आणि तुकोबारायांचं. पण एकदा काय झालं, देहूच्या बाहेर एक शिडा होती आणि शिडेवरती रोज जगद्गुरु तुकोबाराय भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी जायचे. विठ्ठल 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 विठ्ठल, एकच नामचिंतन भगवंताचं, फक्त दुसरं काही नाही. रात्रंदिवस फक्त भगवंताचं नामचिंतन जगद्गुरु तुकोबाराय करायचे. त्या शिडेवरती तुकोबाराय नामचिंतनासाठी बसले आणि पुण्याचे सावकार शेठ आले आणि शेठजींच्या शेतामध्ये ज्वारी पेरलेली होती. काय पेरलं होतं? ज्वारी पेरलेली होती. आता ज्वारी पेरल्यानंतर ज्वारीचं राखण करावं लागतं पाखरं उडवण्यासाठी. शेठजीला प्रश्न पडला की माणूस भेटत नाही, आता माणूस भेटेल कसा? पण तुकोबाराय शेताच्या बाजूला शिडा होती, तिथं नामचिंतन करायचे. शेठजींचं लक्ष त्या तुकोबारायांकडे गेलं आणि ते शेठजी तुकोबारायांकडे गेले आणि तुकोबारायांना सांगितलं, म्हटलं तुकोबाराया काय करताय? म्हटलं मी भगवंताचं नामचिंतन करतोय. येणार का तुम्ही आपल्या शेतात ज्वारीचं राखण करण्यासाठी? म्हटले हो येणार. इथं नामचिंतन करण्यापेक्षा तुमच्या शेतात नामचिंतन करू आणि पाखरांचं राखण करू. आता तुकोबाराय राखण करायला लागले. पाखरं राखण्याचं काम करता, पाखरं उडावाना काम हुर हुर. आपण गुलुमलाही जातो देखा, चिड्या कधी ज्वारीना कणससवर बटण्यात कणसस मधला दाना खावा लागणार तर काय उपाडीच देतच आपण चिडीले. तुकोबाराय काय करायचे? पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवून राहती. या पक्ष्यांनो या, ज्वारीच्या कणसांवरती बसा, काय पोट भरून खायचंय खाऊन घ्या आणि भूर उडून जा. तुकोबांनी दोन दिवस झाले, चार दिवस झाले, सर्व ज्वारी खाऊ घातली.
पाचव्या दिवशी शेठजी आले आणि शेठजींनी ज्वारीचं शेत पाहिलं बुवा. आणि पाहिल्यानंतर सर्व ज्वारी पक्ष्यांना तुकोबारायांनी खाऊ घातलेली होती. म्हटले का हो तुकोबाराया, तुमचं राखण करणं असं होतं का? सर्व ज्वारी तुम्ही पक्ष्यांना खाऊ घातली. म्हटले मी तुम्हाला सांगितलं होतं की मला वीस मन झाली तर तुम्हाला मी पाच मन देणार राखण करण्याची, पण तुम्ही सर्व खाऊ घातली. म्हटले तुकोबांनी सांगितलं, म्हटले घाबरू नका, तुमच्याकडे कोरा कागद असेल ना तो बाहेर काढा, त्याच्यावरती मी शाहीन करतो, आज तुमचं सर्व भरपाई मी ज्वारीची करून देतो. म्हटले म्हटले तुमची परिस्थिती काय झाली आहे? कोपला पाटील गावीचे हे लोक आता माझं भीक कोण घाली, तुम्हाला भीक कोणी देणार नाही अशी तुमची परिस्थिती झाली आहे आणि तुम्ही सांगताय शाईन करून देतो. म्हटले घाबरू नका, चला शेतामध्ये. तुकोबारायांनी हात धरला शेठजींचा आणि शेठजींच्या शेताकडे गेले. गेल्यानंतर पाहिलं बुवा ज्वारीला भरगच्च दाण्यांनी कंस भरलेले होते. शेठजींना आनंद झाला, आनंद, वा वा वा, दानशूर आहे म्हटले.
तोची एक दानशूर दाता, तोची एक दानशूर दाता,
तोची एक दानशूर दाता, तोची एक दानशूर दाता.
विटेवर ज्याची पाऊले समान,
विटेवरी ज्याची पाऊले समान,
तोची एक दानशूर दाता, तोची एक दानशूर दाता,
तोची एक दानशूर दाता, तोची एक दानशूर दाता.
अ विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता, तोची एक दानशूर दाता. तो विटेवरती उभा आहे, तो दानशूर आहे म्हटले. त्याने कोणाला काय दिलं नाही. त्याच्याजवळ आपण जे पैसे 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 करतो ना, त्याच्या पायाजवळ लक्ष्मी आहे म्हटले. पाये लक्ष्मीचे हाती दिसी यावे का कुडती. मग संतांचा संसार दुःखाचा जरी होता पण त्या परमात्म्याच्या नामचिंतनामुळे मुळे जन्मा जन्मामध्ये संसार त्यांचा सुखाचाच होता. म्हणून जन्मात येऊन आपण काय करायला पाहिजे तर अभंगाचं तिसरं चरण, धरी हाची नेम अहर्निशी, एकच नियम फक्त भगवंताचं नामचिंतन. पण आपण काय नियम धरला आहे, येना तेना कुठा करा ना फक्त दिवसभर. दुसरा काय नियम, उपास धरतस आणि कुटा करतस. मग ते ना कुटास ना उपास लागू पडत नाही का? हा हो बापरे, मी ना उपास आहे उपास, आणि दिवसभर कुठा करा तो उपास म्हणतोस का? अरे भगवंताचं नामचिंतन, जन्मालो त्याचे आजही पड झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती. हो, भगवंताचं नामचिंतन, भगवंताचं नामचिंतन करता करता आपल्याला आपल्या देहाचा विसर पडलेला पाहिजे. भक्त ऐसे जाना जी देही उदासम, गेले आशा पाश निवारुणी. त्यांचा विषय विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जन धन माता पिता. हो, ज्यांचा विषय विषय होतो, ज्यांचा विषय विषय होतो आणि ज्याचा विषय विषय झाला त्यांचा विषय नारायण होतो. त्यांना ना आवडे जन धन आणि माता पिता. हो, त्यांना काहीच आवडत नाही, धन पण आवडत नाही. पण आपण रोज धनासाठी धावपळ करतोय. जे संत आहे त्यांना धन आवडत नाही, माता आवडत नाही, पिता आवडत नाही, आणि आपण रोज धनासाठी
तुका म्हणे धन धन,
तुका म्हणे धन, तुका म्हणे धन.
ओ धनासाठी देती प्राण, धनासाठी देती प्राण,
वा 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 वा.
तुका म्हणे धन धन, तुका म्हणे धन.
धनासाठी देती प्राण, धनासाठी देती प्राण, तुका म्हणे धन, आय तुका म्हणे
धनासाठी आपण धावपळ करतोय. फक्त एक रुपया घरात आला पाहिजे. पण सांगू का, जो कष्टाने कमवलेला पैसा असतो ना तोच आयुष्यभर आपल्याला सुख देतो, आणि जो अनितीने कमवलेला पैसा असतो ना तो आपल्याला दुःख देतो. अनितीने कमवलेला पैसा इथंच भरावं लागतं, आणि जे केलं ते लगेच भरावं लागतं. काय झालं, कीर्तनाला जात होतो, एसटीत बसलो, एसटीत म्हातारे बाबा माझ्या बाजूला बसलेले होते आणि म्हाताऱ्या बाबांना पेपर वाचायची सवय होती. मग पेपर होता पाच रुपयाचा आणि बाबांकडे एक एक रुपयाचे पाच डॉलर होते, त्याच्यापैकी एक रुपयाचा डॉलर खोटा होता. काय होता? एक रुपयाचा डॉलर खोटा. बाबांना पेपर वाचायची सवय. एसटी धावत्या एसटीमध्ये बाबांनी पेपरवाल्याला आरोडी मारली, ए पेपरवाला. पेपरवाला पडत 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 एसटी पर्यंत आला. बाबांनी पटकन पाच रुपयाची चिल्लर पेपरवाल्याच्या हातात टाकली. पेपरवाल्याने धावत्या एसटीत पटकन पेपर बाबांच्या हातात दिला. बाबा पेपर वाचायला लागले.
वाचता वाचता बाबा हसायला लागले. म्हटले बाबा तू असा इदी इदी का ब करायला म्हणे, तुले कोणता रोग जाया वासाना. बाबा सांगे म्हणे महाराज अहो पेपर आज ना नाही शे, तो काल दिस ना शे म्हणे. मला सांगा ज्याच्या लक्षात हे उदाहरण आलं असेल ना तो लगेच सांगणार त्याचं उत्तर. बाबांनी पेपरवाल्याचं किती रुपयाचं नुकसान केलं? वा पोरं हुशार आहे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यांचा आवाज म्हणजे तुम्ही का जपा जोडी राहणार भाऊ, तुम्ही काही रेंज मा नाही शेत, पोरं रेंज मा बटेल. एक रुपयाचं नुकसान केलं. मग भगवंताने बाबांचं किती रुपयाचं नुकसान केलं? चार रुपयाचं. चार रुपयाचं, एक रुपयाचा डॉलर खोटा होता. मग बाबांनी पेपरवाल्याचे एक रुपयाचं नुकसान केलं आणि बाबांचं चार रुपयाचं झालं. म्हणून एका हाताने केलं की दुसऱ्या हाताने भरावं लागतं.
केले कर्म झाले तेची भोगले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले.
केले कर्म झाले तेची भोगले, उपजले मेले असे किती, उपजले मेले असे किती.
केले कर्म झाले तेची भोगा आले न उपजले मेले ऐसे किती. अ जसं कर्म ना तसं फळ तो भगवंत देतो. म्हणून जन्मात येऊन आपण कर्म चांगलं केलं पाहिजे.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाऊनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगे जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे
फळ देतो रे ईश्वर,
जैसे ज्याचे कर्म
तैसे फळ देतो रे ईश्वर.
फक्त जन्मात येऊन कर्म चांगलं करा, नीती ठेवा, अनीतीने पैसा कमवू नका. विठ्ठला विठ्ठला.
चला.
मला तरी वाटतं आपण कधी कर्म चांगले करायला पाहिजे ना. आपण जी जन्माला घातलेली संतती असते ना त्यांना अगोदर आपण संस्कार शिकवले पाहिजे आणि संस्कार द्यायला पाहिजे. आजकाल आपण मुलांना संस्कार देत नाही. आमले काय या कीर्तन मा मी मिठू मिठू बोल रहा, मी पण पहिली मा होतो आणि पहिली मा होतो ना मास्तर शिकाडे आमले ए म्हणजे ॲपल, बी म्हणजे बॉल, डी म्हणजे डॉग, सी म्हणजे कॅट. ते काय आमना ध्यान मा बटे अजिबात बटे नाही. मास्तरले म्हणतो शिकाड आणि पद्धत बदलावतो. दुसरा दिवस शाळा मागवतो, मास्तरनी पद्धत बदला. ए म्हणजे आब्या आणि बाई, लगेच कोपरा माई पोऱ्या उठे, अभ्यानबाई बाब्यानबाई काकानबाई असं शिकाडे. आणि यमवर चढी मंग्यानी बाई. आता शाळा सुटी गई. आता पोरांना जसं गुरुजींनी शिकवलं तसंच पोर बोलायला लागलंय. एक म्हणे ए म्हणजे लगेच पोऱ्या म्हणे अभ्यानबाई. मी लगेच म्हणू बाब्यानबाई. म्हण बापने मला दखिली द म्हणे तू आता आहे. मग का ब बाब्यानी नी आब्यानी बाईनी कधी तुले देखिली तर बेटा म्हणे, तिथूनही पाठ लाल करा शिवाय राहणार नाही म्हणे. म्हटलं आम्हाला गुरुजींनी शिकवलेलं आहे, यमपर्यंत शिकायला होतं मंग्यानी बाईपर्यंत. शाळा मागवत तर ते मास्तर येणार होतात साहेब, साहेब ई गयात. आणि गुरुजींनी शिकायला होतं ना ते मन मग विचार चालू आहे गयात, ओ बापरे या साहेबनी कधी पोरसले प्रश्न विचारात तर या पोरं तसंच बोलती आणि आपले घर जाणं पडी. आता साहेबाला अगोदरच सांगून दिलं गुरुजींनी, म्हटले असा असा पद्धत ना आम्ही शिकाडेल शे, म्हणे पोरं बोलतील ना काही टेन्शन नाही. आता साहेब आले, ये वर छडी ठे पोरगा कोपरा मै उठणार अभ्यानबाई, बी वर छडी ठे बाब्यानबाई, शिवटी काकानबाई, ये मोठी मंग्यानबाई. साहेब म्हणे पोरं तर बरोबर बोली राहणार देवी शिडी, ये मोर ते छडी उचलेली दिन डब्ल्यू वर ठी दिदी, बट वर्ग गुचूप होई गया. फक्त मंग्यानबाई पर्यंत शिकायला होतं त्यासले. त्या बटा विचार करायला लागला, आई कोणी बाई we बुवा ते. मी सांग म्हणा मित्राले माले पण माहिती नाही, मंग्यानी सापडी गई पण डब्ल्यू नी सापडाव नाही. ओ बापरे बट वर्ग असं शांत वही गया. मन मित्र आगा होता, म्हणे सचिन मी देऊ का म्हणे उत्तर, म्हणता दे म्हणतो उत्तर, फक्त फाट लाल नको करजो म्हणतो भाऊ. साहेब मी देस म्हणे उत्तर. आता साहेबांना आनंद वाटला, वा वा एवढ्या वर्गात एकच पोरग हुशार आहे म्हटले, कौतुक करायला लागले. <laughs> मी देस म्हणे उत्तर, आई दिखी राहिनी म्हणे मला मंग्यानीच बाई यम म्हणजे पण ती उफटी वय जायले म्हणे. आते मंग्यानबाई आणि डब्ल्यूनी बाई एवढे म्हणे ती तुम्ही उलटी कर दिदी म्हणे, आमना काहीच दोष नाही म्हणे सर बरं म्हणे आते ती मी उलटी नाही करेल, तुमना साहेबले उलटा तुमना सरले उलटा करसो म्हणे मी आते. तोच पोरगा शिकता शिकता मोठा वय गया आणि त्यानं नाव ते आमनाकडे इंग्लिश बावड्या ठेवले. कोण येतो आपुर वा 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 तुम्ही इंग्लिश येत ना, समजत ना तुमले पण नाही समजत? ओ बाप रे आई तरी का मग पैसा वाया गेला का मग करा ना तुम्ही इंग्लिश स्कूल मा टाकीस आणि असले. आता तो इंग्लिश भावल्या बनलाय आणि गाव म्हणजे अंगठा टेके, काहीच समजत नाही गावले अजिबात नाही ना. सरपंच पण अंगठा छाप येतो पण त्याला काहीच समजत नाही. मग अमेरिकाना माणूस होना त्या गावमा, अमेरिकाना माणूस होना, सरपंच प्रश्न पडना ते अमेरिकन माणूस इंग्लिश बोली कोण भाऊ.
पिऊन सांगे ग्रामपंचायत ना म्हणे मी बुलेट मारस आपला गाव ना बावड्या आहे ना म्हणे, तो इंग्लिश भारी बोलस म्हणे, कशी का वय ना जमाडीच देस म्हणे तो. आते बुलेट गई बावड्या सुपालक ना बाजीन कालामोडी बटेल होता. बावड्या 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 उठ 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 म्हणे काय जाय म्हणे अमेरिकन माणूस आहे भो तो कती मती इंग्लिश बोल रहा ना आमले काही समजीन राहीना म्हणे, तो गाया दिरा ना का चांगलं बोल रहा ना काही समजीन राहीना म्हणे, तू उठ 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 अमेरिकन माणूस. बावड्याने अमेरिकना माणूस ना वाय कर भो. बावड्याने सुपालकनी कोथमीर वी तटी. हा अमेरिकन बावड्या आणि तो तेन पा बावड्या अमेरिकन माणूस पा इंग्लिश बोली अमेरिकन चाले जे वय ते देखाय जाई म्हणे, तू बटबो म्हणे गाडीवर जशी बोलशी तशी बोल म्हणे चाल म्हणे. बावड्यानी हिंमत करी भो आणि ग्रामपंचायतपर्यंत बावड्या गया. जाताच बावड्यान दणकार दिलं माई कमी सर. अमेरिकन माणूस म्हणे कम यार. लगेच बावड्या सांगे छत्रपती शिवाजी महाराज. लगेच दुसरा फोटो वाटीजीवर श्री रामचंद्र प्रभू. बावड्यानी मतारी म्हणे मन बावड्या जड पडी राहना म्हणे अमेरिकन माणूसले. ओ म्हणा बापरे बावड्या जड पडी राहना म्हणे, कशी का बोले ना पण बावड्या जड पडी राहना म्हणे. काही विचार की येस म्हणे, दोन तीन शब्द पाठ करायला होतात बावड्याने मुद्दा मुद्दा ना. आणि काही विचार की नो येस नो. आता तेच न्या चर्चा चांगल्या रंगी गयात. रंगेल नंतर बावड्या बोली राहना अमेरिकन माणूस संगे, अमेरिकना माणूस बोली राहना बावड्या संगे. बोलता बोलता बावड्या अशी इंग्लिश बोली गया. बोलता बोलता बावड्या इतली भारी इंग्लिश बोलणार त्यान पा डायरेक्ट शाबास की दी अमेरिकन माणूस नाही. बोलता बोलता बावड्या अशी बोलणार ना आया मग एंडस कोणा कोणा म्हणे सट्टाड करके लाई दी कानपटा मा बावड्या ना. बावड्या कानपटच हो यार लाग गया वो माले काब मारवी भो म्हणे नी. हो म्हणा बापरे. सरपंचल प्रश्न पड गया म्हणे बावड्या तू काय बोलणार म्हणे याले आता बाजूले म्हणे कोपरामा बोलायली तर बावड्या जमाडान बारामा खोटं बोलान बारामा एक नंबर. बावड्या सांगे म्हणे साहेब खरं सांगस म्हणे कोणी पण शपथ आहे म्हणे कधी मी असं बोलणू म्हणे इंग्लिश इतली भारी बोलणू म्हणे तर तो मला सांग राहीन म्हणे का रे येडा तू एवढी सुपर इंग्लिश बोलस मग या महाराष्ट्रामा करी काय राहणार अमेरिकामा चालना म्हणे.
आता खोटं बोलावं महाराज, पण कसं रेटून बोलावं. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. हो, आपल्या बोलण्याने भांडणं देखील होता आणि काहींच्या बोलण्याने भांडणं झालेले मिटून जाता. म्हणून बोलणं कसं पाहिजे? गोड बोलणं पाहिजे. तुकोबांनी तेच बोललं ना, जन्मोन्या कुडे वाचे स्मरे राम धरी हाची नेम अहर्निशी. हो, भगवंताचं नाम चिंतन आपण केलं पाहिजे. मग कसं हात वर करा, विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
गुरु तुकोबारायांनी काय सांगितलं? जन्मोनिया कुडे वाचे स्मरे राम धरी हाची नेम अहर्निशी. हो, ते नेम कधी आपण अहर्निशी धरला तर काय होतं? अभंगाचं शेवटचं चरण.
जन्मनिया कुडे तुका म्हणे कोटी कुडे ते पुनीत, तुका म्हणे कोटी कुडे ते पुनीत,
तुका म्हणे
तुका म्हणे कोटी कुडे ते पुनीत, तुका म्हणे कोटी कुडे ते पुनीत.
भावे गाता गीता विठोबाचे, भावे गाता गीता विठोबाचे, तयाचे चितले निरसेला संकट, तयाचे चितले निरसेला संकट.
भावे गाता गीता विठोबाचे, भावे गाता गीता विठोबाचे, तयाच्या चितले निरसला संकट, तयाच्या चितले.